नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आम्ही आलो आहेत अ, बनसोळ्यामध्ये.
नमस्कार.
तर इथं प्रगतीशील शेतकरी महोदय आहेत आणि त्यांनी इथं जे आहे ते ऊस पिकाचे जे आहे ते वाळलेले जे काही पानं आहेत तर ते अ, एक नवीन प्रयोग केलेला आहे की ते पानं सगळे जे आहे ते महिलांच्या द्वारे काढलेले. तर त्यांनी कशासाठी हे केलेले आणि त्याचे काय फायदे आहेत तर त्या संदर्भात चर्चा करू. अ, काका नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. अशोकराव कल्याणराव काकडे, बनसरोळा.
हा, तर हे जे तुम्ही ऊसाचे जे आहेत ते पानं सगळे जे आहेत ते काढलेले आहेत, तर अ, ते किती एकर क्षेत्राचे काढलेले आहेत आणि दुसरा विषय व्हरायटी तुमची कोणती आहे?
हं. आमची व्हरायटी ही आठ हजार पाच आहे आणि आम्ही शॅम्पल म्हणून नऊ एकरपैकी तीन एकरचं काढलेले आहे, जेणेकरून की त्याचं कंपोस्ट खत तयार होईल आणि अं, थोडंसं हवा वगैरे लागेल आणि हवा लागल्यानंतर त्या अं, ऊसाची अं, जाडी वाढेल किंवा हाईट वाढेल या दृष्टीनं आम्ही शॅम्पल म्हणून केलेले आहे.
बर. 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 हम्म. हम्म. होय. बर.
आणि निश्चितच ही जी पाचट खाली पाडलेली त्या पाचटीच्या मार्फत आमचं असं चाललेलं आहे की पाणी सोडून त्याच्यामध्ये युरिया किंवा कंपोस्ट टाकून अं, त्याचं खत बनवणं.
हम्म. हम्म. बर.
हं.
आता हे तीन एकर क्षेत्रासाठी तुम्हाला किती महिला मजूर लागले?
हं. ह्याच्यामध्ये आपले अं, स्वतःचे दोन गडी आणि बाकीच्या पंचवीस महिला.
बर. म्हणजे तीन एकर क्षेत्रासाठी टोटल पंचवीस महिला लागल्या अशा पद्धतीने.
हां, लागले.
किती दिवस?
साडेसात हजार रुपये खर्च महिलाचा आणि गड्यांचा.
साडेसात हजार रुपये खर्च लागला तुम्हाला तीन एकर क्षेत्रासाठी.
हो हो.
बरं, त्यांना काही वेगळं हे दिलं होतं का हातानच त्यांनी काढलं होतं हे?
अं, इळे इळे आम्ही वापरू का दिली नाही, ती डोळे जातील म्हणून शक्यतो आम्ही हातानंच काढली पाच.
हा, बरोबर आहे. हा हा, हातानच काढायला लावलं होतं.
नाही निघाले एखादी तर राहू द्या म्हणलं, कारण ह्या डोळ्यामुळं आणि इळा वापर.
हो, खरंय. महत्वाचं काळजी घेणं जे आहे ते गरजेचं आहे, त्याला इजा होऊन झाली नाही पाहिजे असं.
हो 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 हो.
तर शेतकरी बांधवांनो, जसं काकांनी सांगितलं तसं विळ्याच्या साहाय्याने वगैरे नाही करायला पाहिजे, कारण की कसं आहे, अं, डोळा असेल किंवा ऊसाचा हा जो काही भाग आहे त्याला इंजुरी व्हायची, त्याला जखम व्हायची शक्यता असते आणि मग ते जखम झाल्याच्या नंतर हवेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी असतात, तर तिथं बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते.
हं.
त्याच्यामुळं त्यांना काकांनी सांगितल्याप्रमाणे आपण काळजी ती एक घेणं गरजेचं आहे. दुसरा विषय ह्याच्यामध्ये जसं आधी चर्चा झाली किंवा काकांनी जे काही सांगितलं, तर शेतामध्ये जे आहे आता पलीकडे दाखवा, ते जर आपण बघितलं त्या शेतातलं काढलंय का आपण पलीकडचं आतमधलं?
नाही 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 नाही.
नाही काढलं. तर आपण जर पाहिलं आता इथं इथले जर निरीक्षण जर मध्ये जरी घेतले आपण तर इथून तिथून जे आहे ते हे पाचट काढल्यामुळं शेतामध्ये कडपर्यंत तर दिसतच आहे, पण सगळ्यात महत्वाचं हवा जी आहे ते खेळती राहण्याला जी आहे ती इथं मदत होते.
कडेपर्यंत दिसतंय हवा. हं. ऊस ऊस पण पडणार नाही याच्यामुळे.
दुसरा विषय आपण बघा, हा पडणार नाही.
हां. हं.
आणि इथून तिथून हे आच्छादन जे आहे ते पूर्णपणे पाचटाचं आच्छादन इथून तिथून झालंय, त्याच्यामुळे एक होणार आहे की हे इथंच कुजून ह्याचा उत्कृष्ट सेंद्रिय खत होणार आहे. दुसरा विषय ह्याच्यामध्ये तण व्यवस्थापन सुद्धा जे आहे ते होण्यास इथं जे आहे ते आपल्याला मदत, ची जाडी जी आहे ते वाढण्यास जे आहे ते तिथं मदत होणार आहे.
हाईट आणि जाडी दोन्ही बी. हाईट पण वाढेल म्हणलं.
हा हा हा, बरोबर.
पश्चिम महाराष्ट्रात शॅम्पल ह्याच्यापैकीच एक मजूरबाई होती.